El विकासासाठी सहा हजार चारशे शहाऐंशी कोटींच्या निधीच्या तरतूद राज्याची अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारी तीन मार्चला सुरु झाले दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधीमंडळात राज्यपालांचे अभिभाषण पार पडल्यानंतर अधिवेशनाला सुरुवात झाली अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभेत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली घरं कृषी पंपांना विजेच्या दरात सवलत आणि इतर पायाभूत सुविधांच्या ंदर्भात पुरवणी सादर केल्या आजपासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार दिवशी राज्याच्या ग्रामीण भागातली घरं कृषी पंपांना सवलत रस्ते विकासाला गती अशा पायाभूत सुविधा आणि लोकहिताच्या योजनांसाठी वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या पुरवणी मागण्या विधानसभेत सादर केल्या अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं या मागण्यांमध्ये ग्रामीण भागातील नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घर मुख्यमंत्री बळीराजा वीज दर सवलत योजनेअंतर्गत कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत रस्ते पूल प्रकल्पांसाठी बिन व्याजी कर्जासाठी निधी राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजना पुणे रिंगरोड जालना नांदेड द्रुतगती महामार्गाच्या कामांना गती गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळासाठी बळीराजा जलसंजीवनी योजना आणि शासन अंशदान घटकाखाली विविध प्रकल्पांसाठीचा निधी या सर्वांचा समावेश आहे राज्याच्या पायाभूत विकासाला बळकटी देण्यासाठी या अनुषंगाने यंदा एकूण सहा हजार आठशे शहाऐंशी निधीची तरतूद करण्यात आली निव्वळ भार चार लाख दोनशे पंचेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव कोटी इतका रुपये आहे विधानसभेत सादर करण्यात आलेल्या एकूण सहा लाख चारशे शहाऐंशी पॉईंट वीस कोटी रुपयांपैकी नऊशे बत्तीस पॉईंट चोपन्न कोटी रुपये अनिवार्य मागण्या तीन लाख चारशे वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपये कार्यक्रम अंतर्गत मागण्या दोन लाख एकशे तेहतीस पॉईंट पंचवीस कोटी रुपये केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत अर्थसहाय्य म्हणून प्रस्तावित केलेल्या आहेत या पूर्वडी मागण्यांद्वारे राज्यातल्या विविध घटकांचा सर्व समावेशक विकास साधण्याच्या दृष्टीनं हा अर्थसंकल्प निश्चितच महत्त्वपूर्ण ठरेल असा मला विश्वास आहे असं अजित पवार यांनी बोलताना सांगितलं